नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VR study पॉइंटला. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीची सध्याची जी परिस्थिती आहे म्हणजेच इंटरव्ह्यूचा राऊंड पूर्ण झालेला आहे आणि सेकंड फेज ही कधीही सुरुवात होऊ शकते अशी परिस्थिती शिक्षक भरतीची सध्या येऊन ठेपलेली आहे. आणि या परिस्थितीच्या बाबतीत बऱ्याच अभियोग्यताधारकांच्या मनात प्रश्न आहेत, संभ्रम आहेत. तर अशाच महत्त्वाच्या अशा प्रश्नांची उत्तर या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पहिला प्रश्न कोणता आहे ते बघूत आपण. फर्स्ट क्वेश्चन आहे बघा, जो की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात आहे. विथ इंटरव्ह्यूला निवड झाली पण इंटरव्ह्यूला गेलो नाही तर मी सेकंड फेजसाठी पात्र आहे का? जसं की आपल्याला माहीतच आहे की 31 तारखेपर्यंत विथ इंटरव्ह्यूचा राऊंड सुरू होता आणि आता तो क्लोज झालेला आहे. संस्थांसाठी 7 तारखेपर्यंत पोर्टलचा टॅब ओपन करून दिलेला आहे, मात्र आता इंटरव्ह्यू घेण्यात येणार नाहीत. तर पहिला प्रश्न जो विद्यार्थ्यांच्या मनात आहे तो विथ इंटरव्ह्यूला निवड झाली पण इंटरव्ह्यूला गेलो नाही तर सेकंड फेजसाठी पात्र आहे का? तर नक्कीच तुम्ही सेकंड फेजसाठी पात्र आहात. तुम्ही जरी तुमचं सिलेक्शन यादीमध्ये म्हणजे विथ इंटरव्ह्यूची जी निवड यादी होती, सॉरी सिलेक्शन यादी नाही म्हणता येणार आपल्याला, निवड यादी, जी निवड यादी होती त्यामध्ये तुमचं नाव आलेलं होतं, तुम्हाला 1, 2 किंवा 10 पर्यंत अशा किती शाळा भेटलेल्या होत्या, परंतु तुम्ही तिथे इंटरव्ह्यूसाठी गेले नाही तरी सुद्धा तुम्ही सेकंड राऊंडसाठी पात्र राहणार आहात. मित्रांनो, या बाबतीत काहीही चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही त्या राऊंडसाठी, त्या वर्गांसाठी पात्र राहणार आहात सेकंड फेजमध्ये सुद्धा. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, विथ इंटरव्ह्यूला निवड झाली, इंटरव्ह्यू अटेंड केला पण जायचे नाही. बघा, काही विद्यार्थ्यांचं असं झालेलं आहे की विथ इंटरव्ह्यूच्या निवड यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं होतं, त्यांना स्कूल भेटलेल्या होत्या इंटरव्ह्यूसाठी, इंटरव्ह्यू त्यांनी अटेंड सुद्धा केले, पण आता त्यांना त्या संस्थेवरती किंवा त्या शाळेवरती जॉईन व्हायचं नाहीये. त्यांचं आता नाव सिलेक्शन यादीमध्ये येईल नाही येईल, परंतु त्यांच्या मनामध्ये आहे की त्यांना त्या स्कूलवरती जॉईन व्हायचं नाहीये, त्या संस्थेवरती जॉईन व्हायचं नाहीये. तर समोर ते त्यांच्या सेकंड राऊंडसाठी पात्र राहतील का? तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत तुमचं फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येत नाही तोपर्यंत तुम्ही सेकंड राऊंडसाठी पात्र असणार आहात. तुम्ही इंटरव्ह्यू अटेंड केला आणि तरीसुद्धा तुमचं जर फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं नाही तर तुम्ही मात्र तेथे सेकंड राऊंडसाठी पात्र राहणार आहात. आता तिसरा आणि खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे बघा, हा सुरुवातीचे प्रश्नही महत्त्वाचे होते, परंतु हा थर्डवाला क्वेश्चन आता सध्या खूप जास्त चर्चेत आहे आणि विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम निर्माण करत आहे. फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आले आणि जॉईन झाले नाही तर सेकंड राऊंडसाठी पात्र राहणार आहे का, असा प्रश्न आहे बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आता कंप्लीट झालेला आहे आणि संस्थांकडून ती माहिती आता पोर्टलला अपलोड होत आहे. परंतु आता त्यामध्ये काय होणार आहे की तुमचं फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव जेव्हा दिल्या जाईल, जसं की संस्थेतर्फे तुमचं नाव रिकमेंड केलेलं आहे फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये की ABC हा कॅन्डिडेट त्यांनी सिलेक्ट केला आहे त्यांच्या जागेसाठी, तर तेथे तुमचं नाव सिलेक्शन फायनल लिस्टमध्ये जर आलं तर मात्र तुम्ही समोरच्या राऊंडसाठी ज्या वर्गासाठी तिथे तुमचं संस्थेवर सिलेक्शन केलेलं आहे त्या वर्गासाठी तुम्ही पुढील राऊंडला पात्र राहणार नाही. भले तुम्ही तिथे जॉईन झाले नाही तरीसुद्धा समोरच्या जो सेकंड फेज होणार आपली तेथील राऊंडसाठी तुम्ही संस्थेवर ज्या राऊंडसाठी तुम्हाला ज्या म्हणजे सिलेक्ट केलेलं आहे त्या वर्गांसाठी तुम्ही समोर पात्र राहणार नाही. उदाहरणार्थ जसं की आपण घेऊ शकतो की तुम्हाला संस्थेने 1 ते 5च्या वर्गासाठी तुम्हाला संस्था भेटली होती आणि तुम्ही तिथे इंटरव्ह्यू दिलेला आहे. आता त्या संस्थेने तुम्हाला सिलेक्शन केलेलं आहे तुमचं आणि फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नाव दिलेलं आहे, परंतु तुम्ही तिथे जॉईन झाले नाही तर सेकंड राऊंडसाठी तुम्ही 1 ते 5च्या वर्गासाठी पात्र राहणार नाही मित्रांनो. त्याच्या वरील वर्गांसाठी तुम्ही सेकंड फेजला पात्र राहणार आहात. तर मला वाटते की या एक्सप्लेनेशनवरून तुमचं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आतापर्यंतचे आपण घेतलेले तिन्ही क्वेश्चन तुमचे क्लिअर झाले असतील. तर आपण आता फोर्थ क्वेश्चनकडे वळूयात. फोर्थ क्वेश्चन आहे बघा, विथ इंटरव्ह्यू सिलेक्शन झाले आणि जॉईन झाले तर पुढील राऊंडला पात्र आहे का? हा सुद्धा खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे. म्हणजे की उदाहरणार्थ जसं की तुम्ही एखाद्या संस्थेवरती 1 ते 5 या वर्गासाठी तुम्ही इंटरव्ह्यू दिला, म्हणजे तिथं तुम्हाला ती स्कूल आली होती 1 ते 5 वर्गासाठी निवड यादीमध्ये आणि तुम्ही तिथे इंटरव्ह्यू दिला आहे आणि सिलेक्शन झालेलं आहे तुमचं, तुम्ही तिथे जॉईन सुद्धा झालेले आहे स्कूलवरती 1 ते 5 या वर्गासाठी, तर पुढील राऊंडसाठी तुम्ही पात्र असणार का असा प्रश्न आहे. तर 1 ते 5च्या या वर्गासाठी तुम्ही समोरच्या राऊंडमध्ये पात्र राहणार नाही, मात्र त्याच्या पुढील वर्ग जे आहेत वरचे वर्ग, तुमचं जर क्वालिफिकेशन तेवढं असेल तर B.Ed असेल तर 9वी 10वीचे वर्ग आणि 11वी 12वीचे वर्ग अशा वरच्या वर्गांसाठी तुम्ही पात्र राहणार आहात. 6 ते 8च्या वर्गांसाठी सुद्धा पात्र राहणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, फिफ्थ आणि लास्टचा क्वेश्चन आहे बघा, सेकंड फेज कधी होणार आहे? ज्या विद्यार्थ्यांचं अगदी 1-2 मार्कांनी सिलेक्शन राहिलेलं आहे त्या आणि अशा सर्वच अभियोग्यता धारकांच्या मनातील हा प्रश्न आहे की सेकंड फेज कधी होणार आहे. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती की आयुक्त कार्यालयातर्फे 15 सप्टेंबरपर्यंत वेळ दिलेला आहे की ते सेकंड फेजच्या बाबतीत निर्णय घेतील किंवा यादी लावू शकतात. नक्की आपण सांगू शकत नाही, कारण की आता संस्थांना 7 सप्टेंबरपर्यंत वेळ दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपण नक्कीच पॉझिटिव्ह राहू शकतो की आयुक्त कार्यालयाने जर 15 तारीख दिलेली आहे तर नक्कीच सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये आपण एक आशा करू शकतो की लास्ट वीकमध्ये निदान सेकंड फेजची सुरुवात तरी व्हायला पाहिजे आणि होईलच, नक्कीच होणार आहे, कारण की सेकंड फेज ही ठरलेली आहे आणि ती होणारच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच IMP video आपण बनवत असतो शिक्षक भरतीशी रिलेटेड. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.